तू बाकी बोलतोय. इकडे इकडे
बरं, हे राजूदादा बोलतोय. हॅलो. बरं, काल सांगितलेला विषय आहे ना, मग करतोय आज ते.
ही पण गडी नव, मालक आहे ही, पाटील आहे इथला आमचा पाहुणा, माझा क्लासमेट आहे. 27. बरं, ग्रुपच ठरलं, ते ठरलंय. आता आपण सगळ्यांनी भंडाराला एकदा व्यवस्थित घरातलं आपण सगळ्यांनी मतदान करायचं, आलं का लक्षात? आणि
तुम्हाला काय अडचण आहे तर बोला तुम्ही, काय
अडचण असली तर सांगा परत आणि काय.
आणि पैसे घेऊन एक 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 उठून जावा. चला बंडो, चला ए आओ, चला सुरुवात.
इथं काय ही नाही, ज्याला घ्यायचा त्यानंच घ्या, ज्याला राहू त्यानं राहू, काही विषय नाही. ज्याला खरंच टाकायचं आहे, ज्याला घ्यायचं आहे त्यानं घ्या, राहिलेलं राहू द्या, तुमच्या मनात करा, विषय संपला.
कधी अडचण येऊ द्या, सगळी संघ आहेत, बिरोंना आहेत, काका आहेत, कुठलीच अडचण येणार नाही तुम्हाला.
त्यांना लय लाव रे.
हातात लिहा.
दादा,
आणि काय लागलं तर सांगा.
हे लावू मला.
लावतो, लावायचा. हा हा, ए हा, हे असलं म्हणाय नाही, भंडारा घेऊन लावायचा. हा, ते चुकीचं नाही, ते भंडारा मग इथला नाही, याला काय भेद आहे? हा? ठीक आहे, तुम्ही लाव.
आणि लावलं नाही का?
हा, हे नाही, जे लावलं नाही ते सोडा.
हे बी नाही.
नाही, हा हा, घ्या की. लावलाय त्यांनी, हे दोघांनी लावलाय.
लावलं.
हा, बा, हे पटलं बघ मला.
हे जरा.
थांब, तू मागं हो.
हे जरा. तुझं मतदान आहे का? नाही ना?
लाव.
फोन करा.
ठीक आहे.
तुम्ही कोण आहे रे?
तुम्ही तिथे पण राहिला का? तुम्ही राहिला का?
ऑनलाईन घेत नाही पण.
वड्या खालती टर्नच्या पुढं तिथे आपलं मारुतीचं मंदिर आहे का?
बबलू बघा, त्याचा चुलता तिकडे आहे, त्याला ते ते वय नाही, त्याला स्पष्ट सांगू दे.
कसं करणार आहे बाबा तुझा अजून विचार करतो.
नाही, माझं काय नाही, ज्याला पटते ते घेऊ.
पुढे तिकडे गाडी घेऊन इकडे ये पुढं जत रोडला.
नाही नाही, ठीक आहे. अरे घेणार असला तर चूक आहे, काय होतं?
त्यांचं त्यांच्या
ती तुम्ही ती तुमच्याकडे ही करा. झालं का?
बरं चला, उठू का आम्ही?
दोघं राहिले का त्यातले?
चला.
तुम्ही नाही राहिला का?
चला, नमस्कार.
माझं काय मत नाही, माझ्या आधी सांगणार.
काका बाबा.